नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar Agri Koli YouTube चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत काकडवाली अड्ड्यावरती आणि काकडवाली अड्ड्यावरती येणार आहेत बऱ्यापैकी बैल, म्हणजे मोठी बैलं नसणार आहेत, कारण का सव्वीस तारखेला मोठ्या शर्यती झाल्यात आणि आज आपल्याला बघायला भेटेल जी काही जी काही नंदी आले असतील ना, तर सर्व नंदींची तुम्हाला अपडेट्स तसेच म्हणजे शर्यती पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज मी एकटाच चाललो आहे, तर बघूया जोडीला कोण रस्त्यात भेटतो का नाही. तर आतितोष तर आहे, आज संडे आहे तर आतितोषला घेऊन जाणार आहे. तर बघूया काय काय शूट भेटतं आणि नक्कीच मुलाखती तर बघूया, एक दोन मुलाखती ट्राय करू आणि बाकीचं संपूर्ण अड्ड्यामध्ये कोणती कोणती नंदी आले आहेत, तसेच कोण कोण आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं भेटतंय, चांगलं वाटतंय. जे कोणी मित्रांनो ओळखत असतील ना आपल्याला अड्ड्यामध्ये, तर नक्कीच एकदा आवाज द्या, नक्की तुम्हाला पण आपण व्हिडिओमध्ये किंवा असंच बोलण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच मित्रांनो, जेव्हा मुलाखत चालू असते ना तेव्हा तर पॉसिबल नाही होत प्रत्येकाला ओळख देणं, पण मी तरी पण शूटच्या मध्ये पण ट्राय करतो प्रत्येकाला ओळख देणं. तसेच आपला हाय हॅलो तर चालूच असतं, काय विषय नाही. तर चला भेटतो अड्ड्यामध्ये आता तुम्हाला. तर मित्रांनो, पोहोचलेलो अड्ड्यावरती आणि अड्ड्यामध्ये आज आपण बघणार आहोत भारी भारी बैलं. तर समोरच बघू शकता आलेले आहे सर्वांचा लाडका बाजी. तर मित्रांनो, मैदानामध्ये आलेला बाजी आणि नक्कीच आज बावऱ्यासोबत पैरा आहे आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. बाई एक अग्रेसिव्ह नंदी, पण जेव्हा जेव्हा आपण जातो थोडासा शांत असतो आणि थोड्याच वेळानंतर मागेच बघू शकता बावरे आहे, तर बावऱ्यासोबत आज पैरा आहे गफरबाजी. तर ही हीच गाडी आज पळणार आहे आणि छकडा पण आलेला आहे या साईडला. शुभम भाई आहे, गौरवदा आहे. नाही दादा, नितेश शेठ का नितेश शेटने आणलेली कलिंगडाची काप नको भाई, जाम खाल्यान खा खा खा, काही विषय नाही. नाही रे भाई, नाही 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 अरे भाई नाही, खाता नंतर खाता नाही, खा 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 खाले नितेश शेठ, खाले मी. काकडवालचा राजा चालले शर्तीसाठी.
आणि कैलास म्हणजे गंगाबाई.
मित्रांनो, समोरच बघू शकता काकडवालचा राजा आणि सोबत सोबत आहे चिक्या, दोघे निघाले शर्यतीसाठी आणि आल्या आल्यास आपल्याला बघायला वाटत दोन्ही महादेवाचे नंदी निघाले शर्यतीसाठी आणि त्यांची संपूर्ण सवंगडी मागच्या साईडला बघू शकता. आणि आताच अड्डा देखील चालू आहे, खूप सारी मंडळी आता पण आलेली आहे. तर मित्रांनो, काकडवालच्या राजाची ना गाडी लवकरच आज लागलेली आहे आणि मारणार थोड्या वेळानंतर. भाऊ पण मित्रांनो, राजा पवारचा सोबत असणारा भाऊ पण आहे आपला. तर चला आता बघूया, राजा पवार पण आलेले आहेत वाटतं आणि नक्कीच आपला राजा काकडवालचा राजा आहे ना त्याच्यासोबत चिक्या आणि नक्कीच ही शर्यत आपल्याला बघायची आहे.
चांगली गाडी जमलेली.
राजा राजा
मोठी गाडी आहे भाई.
राजा पुढं.
तालुक्या आपण हौशा फुले घसरायच्या गाण्यात चला. सुंदर लढत झाली, सुंदर लढत लढत झाली.
राजा जिंकला.
उजवी साहेब धन्यवाद.
पुढे हरला
नाही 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 काहीच नाही
माझे
जे पिंपलादेवी प्रसन्न मानपाडा यांच्याकडनं कॉमेडीला शंभर रुपये धन्यवाद आणि आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
अरुण ड्रायव्हर शंभर टक्के जिंकला. अरुण ड्रायव्हर
बिंजोरचे मानकरी पिंपलादेवी प्रसन्न मानपाडा मोरेश पाटील देसाई आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
बोल का बोल
नाही नाही गावठी आहेत बघ कसं भारी.
बघ ना,
एक गावठी बंगाली, एक गावठी बंगाली.
एक गावठी आहे ना, एक आदत.
तो मस्त मला तो बंगालचा.
बघ ना, चंदन
पुरंदर. तर मित्रांनो बाजीची पण शर्यत जमले, बाजी पण चालले. अस्मित कुठं कोणचा बाजी आहे हो?
आणि आमचे सूरज सूरज पाटील यांनी पुन्हा आमच्या
खड्डेकरांचा
हा तुमचा का म्हणजे मामांचा का?
दगडशेची कमिटी आयोजित लक्ष्मी मैदान नेरे पनवेल दोनशे पासून धन्यवाद आणि आपलं
असं मामांचं नाव का?
योगेश.
पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे.
ओके. तर मित्रांनो आता थोड्याच वेळानंतर बाजी आणि बावऱ्या यांची शर्यत सुटणार आहे. विरुद्ध कोण आहे अजून माहीत नाही, कारण का आल्या आल्या लगेच शर्यत जमले आणि लगेच म्हणजे आपण नंदी दाखवायला गेलो आणि लगेच शर्यत जमलेली आहे. तर जाणार आहोत आपण शर्यत बघून. तर चला दाखवतो आता थोड्याच वेळानंतर सुटणार आहे.
तो बाजी आहे, बाजी आहे.
बाजी बाजी
ते थांब, त्याला हलू नको असं.
बाजी बाजी
बाजी बाजी बाजी बाजी बाजी.
त्यांना या ठिकाणी जोड बनले जे हनुमान प्रसन्न कुमार आयुष समोर मालिक भोपाळ
लागली बाजी.
सॉरी त्यांना या ठिकाणी जोड बनले आणि गावठी प्रसन्न अनन्य प्रदीप म्हात्रे चिंचवली त्यांना या ठिकाणी.
यस बाजी जिंकला. बाई का बोलतो कुठे आल्या बाई?
ओव्याशी.
तू मधला बाई मागाशी सांगत होता, बोलतो मला दाखव. बाई का नाव रे तुझा?
मयंक.
माया का? आणि तो तिकडचा
का मनीष.
कुठच्या आल्या?
ओव्याशी.
बाईला आणल्या का? क नाव?
बटलर.
बटलर. आणि एकच आणले का?
बटलर आणि हो एकच.
ओके. मग शाळेत जमले का तुमची?
जमले. जमले.
जमले का? जेले खाली का अजून टाईम?
गेले ना, टाइम लागेल. टाइम लागेल.
ओके. मग किती आज एकच शर्ती कराल का दोन?
दोन. दोन.
दोन करायचे का? कारण आज गर्दी पण नाही आहे. मग ऑल the best का तुम्हाला शर्तीना. हे बघा आता अजून पोर आले आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं. बाई कुठचे आले रे? ओके. तर चालेल, हे साईडला मस्त बघा आनंद घेता शर्तींचा.
दादा बरोबर ना? मग टकले जा बघ जा व्हिडिओ ना बघा ना म्हणता यो म्हणता मला व्हिडिओ जे ना व्हिडिओ बघ नाही. <laughs> तर चला जाऊया आणखी नंदी बघायला. मित्रांनो बाजी आणि बावऱ्या विन झालेला आहे.
ए गौरी, आतिश दे आतिश.
ए आतिश बितिश जायला पिवल्या कार लवकर. ए शुभेला पकड भाई. बघा आताच बाजी जिंकले आणि सगळी जण. भाई नाव कर तुझा, कुठच्या आलेस? पिशवलीच्या बाईला आणले का तुम्ही? बावऱ्या तुमचाच आहे ग भाई. मग आज फुल खुश ग. आ बाई का मग आज का कलिंगरा व कलिंगड गे नाद नाही. <laughs>
आणि आमच्याला पण
बरोबर. मित्रांनो समोरच बघू शकता बावऱ्या बैल आता निघलेला आहे आणि आपला भाऊ भेटला. भावा नाव काय तुझं?
रोशन भाई.
अं, कुठनं ती कुठनं आले तो?
पिसोली.
पिसवलीवरनं. काय सांगशील आज बावऱ्या भारी पडला
लय भारी भेटला भाई, लय भारी मजा आली, फुल मजा मध्ये आहे आमचा बाजी सोबत फेरा आहे.
आणि बाजी सोबत कधी कधी म्हणजे पायरा कसा जमला?
पहिल्यांदा आता आमच्या ओळखीचे ते.
ओके, ओळखीच आहेत. आणि नक्की मस्त गाडी भारी पळाली, एक नंबर.
एक नंबर आता.
तर मित्रांनो आताच आपण बघितलं की बाजी सोबत आपला बावऱ्या देखील पळाला होता आणि एक मस्त गाडी झाली. तर दादांशी आपण बोलणार आहोत. नमस्कार दादा, अं, सगळ्यात अगोदर आपला परिचय द्या.
नमस्कार, मी जयेश गुरुनाथ शेलार, आडिवली कल्याण आणि बावऱ्या बैल माझा.
ओके, तर हातच बघितलं दादा, एक अत्यंत सुंदर गाडी पळाली. पायरा वगैरे कसा जुलून आला आपला?
पैरा निक्कू पाण्याच्या आधी झाला होता, गौरव बांधला फोन केला होता.
असं. आणि विरुद्ध गाडी कोणत्या गावची होती?
विरुद्ध पनवेलची गाडी होती.
ओके, याच्या अगोदर आपली ही गाडी पळालेली,
नाही, पहिल्यांदा पळाली बाजी आणि बावऱ्याची गाडी पहिल्या पहिल्यांदा पळाली आता.
मग कसा वाटला पल?
पल चांगला होता, खालतून गाडी लेट होती पण सामन्यात चांगली पळाली गाडी.
हम्म दादा म्हणजे एक पहिल्यांदाच आपण नियोजन करतो तेव्हा म्हणजे असं मनामध्ये धाकधूक नसते का?
हां,
कारण का आता बघा आपण एक चांगली गाडी करतोय, एक मस्त गाडी झाली, तेव्हा असं म्हणजे नियोजनाचं कसं काय असतं म्हणजे मनात धाकधूक वगैरे
धाकधूक गाडी जम पैरा झाल्यापासून धाकधूक होतीच, कारण की मोठा पैरा होता, नंबरातला बैल आहे आणि माझा बैल पळणारी होती, त्याच्यामुळे बोल जे होईल ते होईल पुढे.
ती गाडी पण पळणारी आहे, ती पण गाडी पळणारी आहे.
असं. तर ही झाली आता शर्यतीची माहिती. आता येऊया आपण बावऱ्या बैलाकडे. तर आता आपण बावऱ्या बैल हा कुठनं खरेदी केला होता आणि कधी केला होता?
बावऱ्या बैल सव्वीस तारखेला, जुलैच्या सव्वीस तारखेला भाच्याच्या वाढदिवसानिमित्त मी खरेदी केला होता.
हम्म
झऱ्यातून घेतलाय बैल मी.
ओके, झऱ्यातून म्हणजे?
झरेगाव, झरेगावातून घाटावरून घेतला.
ओके, झरे गावातून घाटावरनं घेतलेला आहे. अं, क- म्हणजे कधीपासून कधीपासून आहे आपला? जुलै.
अ, जुलै सव्वीस जुलैपासून.
जुलै
म्हणजे आता आता आताच घेतलेला आहे.
आता याच वर्षी सहा महिने सहा महिने झाले.
मग हे एवढे सहा महिन्याच्या कालखंडात आपण किती शर्यती केल्या याच्या?
अ, घाटावर आपण अ, दोन मैदान फायनलला राहिलो आणि आता मुंबईमध्ये चार शर्यतीमध्ये आपण तीन शर्यती विन आहे.
हम्म. ओके, म्हणजे गटाच्या पण अं, शर्यती करतो आणि अं, मग कसं काय?
हो, पलचीला आपण दोन नंबरला राहिलो होतो, टू व्हीलरचे मानकरी होतो.
मस्त. आणि मग प्रतिसाद वगैरे कसा आहे? म्हणजे ग- घाटावरती जास्त पळतोय की मग बिनजोडला?
अ, दोन्हीकडे चांगला पळतो.
दोन्हीकडे सेम पळतोय. ओके, तर मग आता अं, त्याच्यानंतर आता सहा महिने सहा महिन्याचा आपण घेतलेलं तेव्हा काय क- कि- किती वय होतं त्याचं म्हणजे?
वय चौ दुसरा होता तेव्हा, आता चौथा झाला.
चौथा झालाय. तर मग आता तेव्हापासून आतापर्यंत काय फरक जाणवतोय का तुम्हाला पळामध्ये?
पळामध्ये सेम तसाच आहे, पण आता मुंबईला असल्यामुळे समजत नाही. आता जसं तापमान वाढत जाईल तेव्हा समजेल किती पळतो.
हम्म. दादा, तापमानाचे म्हणजे आता तुम्ही बोलले की हवामानानुसार अं, बैल पळतात. जेव्हा स्टार्टिंगला आपण इकडं नंदी आणला होता तेव्हा म्हणजे हवामानाची मुलं त्याच्या बॉडीमध्ये काय चेंजेस तुम्हाला दि- दिसले का?
हो, चेंजेस झाले होते. मी दीपावलीला बैल उतरवला होता.
हम्म.
आठ दिवस त्याने क्लायमेट सूट झाला नाही, मग तो काय खाल्ला पिला नाही त्याने आठ दिवस.
हम्म, बरोबर.
मग मी बैल वरती पाठवून दिला. परत मग आता डिसेंबरमध्ये बैल उतरवला.
मग आता उतरवल्याच्या नंतर कसं वाटतंय इकडे मुंबईला?
आत- आता बरोबर आहे. आता क्लायमेट एकदम सूट आहे आणि पंधरा दिवसात आपण चार शर्ती केली.
ओके, तर मग आता आपण हा पहिल्यांदाच पैरा जुळवला.
हो, पहिल्यांदाच पहिला झाला.
अं, मग याच्या पुढे आपल्याला ही गाडी पळताना दिसेल, कारण का आपण बघतो एक बाजी एक नामवंत बैल आणि पल देखील चांगला आहे आणि त्याच्यासोबत आज आपला बावरे पण पळाला आहे.
हो हो
अं, तर एक म्हणजे मस्त गाडी पळवतं पळत, तर काय बोलताय, आणखी आपल्याला पैरे बघायला भेटेल का?
हो, आणखी चांगले पैरे बघायला भेटतील याच्या पुढे.
ओके, आणि आपण समोरच अं, नंदी बघतोय तेजा, गिरवीचा तेजा.
तेजा गिरवी.
काय खासियत याची आणि कुठनं, म्हणजे तुमच्याकडेच असतो का?
नाही, अं, राहुल भाईच्या फार्म हाऊसला असतो.
राहुल भाईकडे नसतो.
डा डावीतनं आतून पळतो.
ओके, हा.
त्याची बुधवारी झाली गाडी ओ ओव्याला,
ओवले ओवले
ओले मैदानात झाली.
ओवल्या मैदानाला झाली गाडी,
मैदानामध्ये झाली. मग काय झालं, जिंकली गाडी?
जिंकली गाडी.
जिंकली गाडी. ओके, म्हणजे का ओके, म्हणजे आपला अं, याच्या घाटावरती पण पडला तर आणि इकडं पण एक
किसना किसना आणि इकडे मुंबईला पण पडलो.
आपल्या आपल्या बावऱ्याची अशी खासियत आहे की तो गोट्यात पण शांत आहे आणि अड्ड्यात पण शांत आहे.
नामवंत नंदी.
असं वाटणार नाही अग्रेसिव्ह आहे. लहान लहान मुलं पण आरामात त्याच्याकडे जातात, पकडतात त्याला आणि आल्यानंतर थोडा उभा राहील, आरामात बसेल, पण पळायच्या वेळेस तो त्याचा धमक दाखवला.
बरोबर. जेव्हा आपण
आणि एवढी आम्हाला धाकधूक होतीच का राहुल भाईंनी राहुल भाईंचा पायरा झाला, एवढा मोठा पायरा झालाय, आम्ही कशी होईल काय होईल गाडी,
एवढा मोठा एवढा
हम्म.
पण देवाच्या कृपेने बजरंगबलीच्या गाव गावदेवी मातेच्या कृपेने चांगली झाली गाडी. आणि या याच्या पुढे गुलालात राहूच आणि देवाचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या बरोबर राहो
आणि गुलाल
नक्कीच नक्कीच.
हीच अपेक्षा.
आता जेव्हा मी तुम्हाला स्टार्टिंगला बघितलं ना, एक अं, म्हणजे सुरुवातीला तुम्ही पण अं, म्हणजे असे थोडेसे चिंतित होते, कारण का सुटताना I think मला तर वाटतं लेट सुटलेली गाडी
गाडी गाडी
लेट सुटली, लेट
थोडीशी मागे होती. नंतर अर्ध्यामध्ये थोडीफार ओव्हरटेक देखील केला. त्याच्यानंतर कसं म्हणजे तुम्हाला एक अं, मनामध्ये काय होतं तुमच्या?
मग सुट्टी सुट्टीवर समजा जय होते आणि बाकीचे मंडळी होते आमचे, आणि मी तर सुतार होतो.
हम्म.
मध्यंतरी आल्यानंतर एक शेकडा मागे होती, तेव्हा धाकधूक एकदमच होती का कशी होईल, पण बावऱ्याने पण तशीच बाजीला साथ दिली.
हा, बरोबर. साथ दिली,
दोघांच्या साथीने आपण आजचा गुलाल झाला. आणि याच्या पुढे राहुल भाईंची तर आपल्या चांगले संबंध साथ आहेच आणि त्यांच्या साथ असल्यामुळे आपण चांगल्या चांगल्या गाड्या खेळू.
चांगले संबंध आहेत. हम्म खेळू शकतो.
फक्त आपल्याला गुलाला गुलाल हवा आहे.
दादा दादा काय बोलताय, आज तुमच्यासोबत एवढी सारी यंग पिढी आहे आणि नक्कीच आज संडेचा संडेच्या दिवशी सगळीजण आपला काम धंदा सावरून अं, शर्यती बघायला येत आहे, काय बोलताय?
याच्याबद्दल एक मी पण स्वतः मी माझा ग्राफिक डिझायनर आहे, मी बॅनरचा दुकान आहे.
मस्त, एक नंबर.
मी देखील घरच्यांना घरच्यांचा थोडाफार आरडाओरडा असतोच, पण सर्वांना एकच सांगू इच्छितो, कामं धंदे सगळं करा, सगळं करून हा छंद करा, हा वाईट नाही आहे. याच्यामुळे प्रत्येक कित्येक जणांचा पोटामानाचा निवाराचा अवलंबून आहे, त्यामुळे सगळी कामं करून इकडे या, काही हरकत नाही.
हम्म
आणि कामं केल्याच्या नंतर घरच्यांचे पण आपल्या तेवढा फरक पडणार नाही, घरची पण आपल्याला साथ देतील.
ओके. तर दादा आपण हा नंदी बघतोय तेजा, अं, एक नंबर दिसतोय एक हजार एक, म्हणजे काय नक्की?
हा ऍक्च्युली राहुल भाईंच्याच नियोजनात पळतो, घाटावर पण आणि इकडे पण.
ओके,
आणि त्यांच्याकडे आता लास्ट मैदानात होलेला कृष्णाच्या पायऱ्यात पळाला आणि त्याचा गुलाल झाला.
किसना सोबत पळालेला, बरोबर, गुलाल झालेला.
ओके. आणि आज आजचा पैरा तर ऍक्च्युली कृष्णासोबतच होता, पण योगायोगाने थोडा कारणास्तव पैरा चेंज केला आणि गौरव भाने आणि शुभम भाने शुभम पाटील त्यांनी सांगितलं का आपण आजची गाडी बाजीबरोबर खेळूया.
हम्म हम्म तर अं, मित्रांनो ही होती आजची अं, संपूर्ण दादांच्या बावऱ्याबद्दल, बावऱ्या बैलाबद्दल माहिती. आणि नक्कीच माहिती आवडली असेल ना तर लाईक करा.
गौदाई माता की जय.
तर मित्रांनो नक्कीच समोरच्या साईडला बघू शकता बाजी आणि इकडे आहे आपला बावऱ्या, दोघ जण जिंकलेले आहे शर्यत आणि नक्कीच कलिंगड पार्टी चालू आहे आपल्या समोरच्या साईडला. तर मित्रांनो हाच आनंद असतो या बैलगाडा क्षेत्रामध्ये, संपूर्ण मित्र परिवार आहेत ना आपले, मस्त आनंद उत्सव साजरा करीत असतात. आणि समोरच्या साईडला बघू शकता तेजा एक हजार एक. तर नवीनच अं, पहिल्यांदाच आपण बघतो अड्ड्यामध्ये तेजा एक हजार एक आणि नक्कीच राहुल दादांच्या नियोजनामध्ये पल पलतोय सध्या बाबा तेजा. मित्रांनो समोरच बघू शकता पिस्तूल देखील आलेला आहे. भाई पहिला कोण आज? ओके मित्रांनो घरची गाडी आणि पिस्तूल शर्यतीवर सज्ज. आणि दादा अं, या कोण विरुद्ध गाडी फेरा आहे का? ओके.
फोटो आहे ना? हा चालेल ना, फोटो नाही चालेल का? सुंदर गाड्या सगळ्या पाहिजे. जोरचे मानकरी राजा,
नाव का भाई तुझा? इथेच गाडी भाई तुझा?
चालकाचा
सर्वेश सर
कुठून आल्यास?
मालकाचं अभिनंदन, गाडीचे ड्रायव्हर बारको ड्रायव्हर काकड.
अंबरनाथ पोहोचलो.
ओके, बैल आणले?
हा,
काय नाव बैलांचा?
हा दे त्याला बुवा पावती दे.
संग्राम आणि नखऱ्या जमले, आता खाली गेले जरा.
अं, जमले शर्यत?
अहो नंतर फाडा ना, मला माझ्याकडे द्या ना.
खाली गेल्या म्हणून थांबले कसं होता का वाटतं जिंकतील आज?
हा, जिंकतील असं वाटतो.
अं, नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
का तुम्ही असे वागताय हो?
शुभेच्छा.
ऋतू संजय दापोकर आपण जरा स्टेज जवळ
सेम तशीच.
कलमागुर होऊ नये. फक्त बैलगाडी दोन मध्ये अकरा हजार रोख रक्कम स्वतः द्यायला पाहिजे. दोन्ही बाजूला उजवून द्या.
नाही, नाही, आले.
आणि गणेश भाऊ शेळके आधी पण कॉमेंट्री पाचशे रुपये धन्यवाद. डावी धन्यवाद. आणि येशूमाता प्रसन्न पवार तीर्थर मुगावी शहर कलमागुर उगवले. फक्त बैलाला दोन दोन माझ्या अकरा हजार रोख रक्कम स्वतःच द्यायला पाहिजे.
नाही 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 अशी शेव ना हो, शेव
उजवी साहेब धन्यवाद.
राजा असं वाटतं हो. थोड्या वेळाने येईल आता. आता राजाची गाडी सुटेल याच्यानंतर.
खरे बघा सुद्धा.
उजवी. तर मित्रांनो आताच थोड्या वेळानंतर ना सुटणार आहे राजा वर्सेस तेजा. कडावचा राजा आहे सोनेश्वर भोपतराव यांचा आणि तसेच राहुल भाईच्या नियोजनात असणारा तेजा एक हजार एक. तर आता थोड्याच वेळानंतर सुटणार आहे शर्यत. तर चला तुम्हाला दाखवतो आता, भारी एकदम शर्यत होणार आहे.
आली का रे?
नाही नाही
हा, सोनू भोपत्र राजा थांबली गाडी मोठा.
हो तीच आहे. एक नंबर तेजा, तेजा जिंकला, तेजा विन.
नवीन आहे ना.
लक्ष आले बोलते. तर मित्रांनो, आता आम्ही चालले लगेच मॅच बघायला, वडवली वर्सेस वाकलन. सगळी अं, शर्ती सोडल्या बाकी, म्हणून बैला बिला घेतली ना आज. तर चला, भेटतो डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ मध्ये. जास्त बाई मोठी बैला नव्हती. जे नवीन असतील सबस्क्राईब करा, जुने असतील त्याही लाईक करा आणि बाकी सगळेही लाईक करा. चला, भेटतो पुढच्या व्हिडिओ मध्ये.